गुड बाय दोन हजार चोवीस आणि welcome दोन हजार पंचवीस असा जल्लोष करत कोल्हापूरकरांनी सरत्या वर्षाला निरोप दिला. तसंच विविध उपक्रम साजरे करत नववर्षाचं स्वागत केलं. दरम्यान मंगळवारी रात्री कोल्हापूरचा नेकलेस अशी ओळख असलेल्या रंकाळा तलावाकाठी अक्षरशः जनसागर लोटला होता. केक कापून आणि फटाक्यांची आतषबाजी करत या जनसागराकडून नववर्षाचं स्वागत करण्यात आलं. सरत्या वर्षाला निरोप आणि नववर्षाच्या स्वागतासाठी कोल्हापूरकर सज्ज झाले होते. या निमित्तानं शहरात विविध ठिकाणी विविध उपक्रम संपन्न झाले. अन्नदानाचा उपक्रम राबवणाऱ्या Kolhapur वेलफेअर फाउंडेशननं यंदाही छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयात गेल्या वर्षीच्या तुलनेत दुप्पट अन्नदान केलं. एकतीस डिसेंबरचं औचित्य साधून Kolhapur वेलफेअर फाउंडेशनच्या युवांनी शेकडो गरजूंना अन्नदान केलं. गरजू लोकांना, रुग्णांच्या नातेवाईकांना सण आणि उत्सव साजरे करता येत नाहीत, त्यामुळे या फाउंडेशननं यंदाही सीपीआरमध्ये अन्नदान केलं. या उपक्रमात जैनी भेदा, मीत शहा, शर्मन पार्थ, रेहान आयान यांच्यासह फाउंडेशनच्या तरुणांचा सहभाग होता. दरम्यान सायंकाळनंतर सर्वत्र पार्ट्या आणि स्नेहभोजन यांचं जल्लोषात आयोजन करण्यात आलं. पार्टीसाठी वर्गणी गोळा करण्यापासून मांसाहारी पदार्थ खरेदी, त्यासाठी लागणारा ओला मसाला, पत्रावळ्या, द्रोण आणि मद्य खरेदीसाठी देखील ठिकठिकाणी प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. सायंकाळी मित्रमंडळींनी एकत्र येत कोल्हापुरी रस्सा मंडळाचा आनंद घेतला. कोल्हापुरातील अनेक हॉटेल्सवर थर्टी फर्स्टचा जल्लोष करण्यासाठी पार्ट्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं हॉटेल्स, लॉनना चकाचक विद्युत रोषणाई, फुग्यांची आरास करण्यात आली होती. अशा अनेक ठिकाणी मंगळवारी गर्दीचा mahapur दिसून आला. कोल्हापूरचा नेकलेस अशी रंकाळा तलावाची ओळख आहे. अशातच रंकाळा तलाव आणि परिसराचं सुशोभीकरण करण्यात आलंय. आकर्षक विद्युत रोषणाईमुळे तलावाचं सौंदर्य आणखीन उजळलंय. या सगळ्याचा आनंद घेण्यासाठी आणि सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी अनेक करवीरकरांनी रंकाळा तलावावर सायंकाळनंतर गर्दी करण्यास सुरुवात केली. सेल्फीचा आनंद घेत रंकाळ्यावरील खाद्यपदार्थांवर करवीरकरांनी ताव मारला. रात्री बाराच्या सुमारास अनेकांनी गटागटानं केक कापत फटाक्यांची आतषबाजी करत सरत्या वर्षाला निरोप दिला आणि नववर्षाचं स्वागत केलं. रंकाळ्यावर अनेकांनी रात्री सहकुटुंब स्नेहभोजनाचा आनंद घेतला. त्याचबरोबर शहरातील प्रमुख बागा आणि उद्यानांमध्येही कुटुंबांनी स्नेहभोजनाचा आनंद लुटत नव्या वर्षाचं स्वागत केलं.